हे बघा, आम्ही आलो आता अक्कलकोटला. इथे ट्रॉफिक पा किती आहे, पार्किंगसाठी जागा नाही आहे आम्हाला इथे. तर फायनली आम्ही इथे थांबलो. आम्ही आलो आता अक्कलकोटमध्ये आणि आम्ही पाहता इकडे. हे बा, हे इथं दिसतंय ना रेस्टॉरंट. भाऊजी काय माहित का पाहिजे तशी दिसत चालले.
ताण लागली मला, गळा सुकला माझा सगळा.
बाया खतरनाक आहे.
काय एवढं मोठं घर बांधणे आपले कसं आहे, हे नाही काय?
त्याला एकच बाकी आहे तो मंगेश. आम्ही फक्त मजाक करत आहे. हा, एक समजून घेत जावं. काय तर भक्ती निवासमध्ये नेत आहे आपल्याला.
त्याच्या भक्तीले पाहिले.
हो, लग्न म्हणेस ना, घरची म्हणे भक्ती आहे म्हणते ना. घरची फॅमिली आहे म्हणते. गाडीचं आहे.
भक्ती निवास.
हे का तू हे करते, व्हिडिओ करते?
बोला ना चांगले चांगले. शुभ शुभ बोला.
भक्ती निवास दिसतो तिकडे.
बरोबर आहे ना?
काय तर तिकडे.
अरे बाबा, जंगल.
बापरे बाप.
जंगल, जंगल पता चला है.
पाय जावा. माझ्या नवऱ्याला घेऊन घ्या गाडीमध्ये.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
येतो म्हणा आम्ही त्या एकट्याच्या मांग.
नाही, एक नाही. नाही, हो ना. मंगेश घर घ्यायला लावते इथं फ्लॅट.
1 ते 2 किलोमीटरवर आणलं त्यानं आपल्याला.
हा, त्याचं घर आहे रे हे.
गाडी कुठे लावू आता?
त्याच्या डोक्यावर. अमाय, आपल्या दादा पाय समोर. हे दादू तुझा फ्रेंड.
हे आलं फ्लॅट याचा. पा, आम्ही पोहोचलो या रूमवाल्यांच्या घरी आता.
अरे तुम्ही
पकडून राहिले.
लवकर, लवकर. आपली वरती माझी वरती.
ठीक आहे. पा बॅग अजून. ते बॅग घ्यायची तर ते संत्रा बोलून तिथं.
अरे, अरे, ए, गायत्री, गायत्री.
बघा, आम्हाला रूम वगैरे मिळाली आणि इथे सर्वजण फ्रेश वगैरे झाले. हे तर बा इकडं सेवा करणं चालू आहे. पंढरपूर तुळजापूर आणलं म्हणून फिरायला त्या दिखावा आहे फक्त <laughs> काही वेळासाठी. चला तर मग भेटतो तुम्हाला उद्या.
The next day.
हे बघा, इकडे आमची दर्शनाला जाण्यासाठी तयारी चालू आहे. यांना आंघोळीला जायलाच नाही भेटून राहिलं. किती वेळचे थांबून आहे भाऊजी. एवढ्या साऱ्या बॅगा आहे आमच्यावाला. विचार करा, आम्ही किती जण आणि बॅगा किती आहे आमच्यावाला.
साक्षी गेली कुठे आता?
खायला आणले एवढे, खायला आणले एवढ्या बॅगा.
पहिले खाली बॅगा आपापल्या घ्या खाली आणि लावून द्या.
झालं. बघा, माझी पण तयारी वगैरे झालेली आहे. बघा ताई.
पुन्हा टाकत आहे ते, चार वेळा काढतो, पुन्हा टाकत आहे. हेच धंदे चालू आहे याचे. बॅगा होत्या, असा टाकतो, कोंबडा टाकतो.
हो, लावतो. तुम्ही लावून घ्या वन साईड.
मी दोन लेकरायला पहिले त्याला घालू.
दोघं दोघं जायला पाहिजे होतं, गलत केला आपण.
दादूला जाऊ द्यायला पहिले, त्या लाईनाला घेऊन घेतलं माहिती.
चला चला चला, खाली खाली करा तोपर्यंत.
ए, आंघोळी नाही केली, असेच चालले हे पाहा ना.
इकडे लवकर लवकर. टावेल ढकलून कधी तिथं लटकून
ठेवणं चालू आहे आणि इकडला व्ह्यू बघा किती सुंदर आहे. सकाळी सकाळी तर खूप मस्त वाटलं आम्हाला इकडे अक्कलकोटमध्ये. तिकडे बॅगा भरणं चालू आहे आमच्यावाल्या आणि आमची तयारी वगैरे सर्व झाली आहे. खूप मस्त रूम होती आणि व्यवस्था पण खूप मस्त केली आमची या रूमवाल्यांनी, बघू शकता.
म्हणून म्हणते का जसं पहा कोणता काढला.
बघा, रूम वगैरे खाली झाली सगळी. चलो. इकडे किती गडबड चालू आहे. आमचा खूप कल्ला असते. सर्वांच्या तयाऱ्या वगैरे झाल्या. माझा व्हिडिओ बघू शकता आम्ही कशी दिसत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा.
बापा रे गगन.
आणि माझा ड्रेस कसा दिसत आहे ते पण सांगा.
खोपे खापेवाले दादू कुठे आहे? दादू कुठे आहे?
काकू, स्टॉप. इकडे सर्व तयारी चालू आहे आमची आणि हे बघा, आम्ही या रूम वरती होतो.
बयाडे हातात धरून होता का? हात दुखू कुठे ठेवतात भाऊ?
कुठं गेली तर?
या बाय, एक फोटो काढू द्या बाई तुमच्यासोबत. Gadekar.
हो, आता त्याच्या चला बैल पटपट. टाइम.
चष्मा कुठं लावून राहिला ते त्याला दिसते करायचं का?
झालं का? चला लवकर वा अंदर.
हॅलो, सांग सांग लवकर लवकर.
बसलो, आता चाललो डायरेक्ट मंदिरात.
वरतं काही काही वरतं काही काही राहिलं का रे? ए, वरतं काही राहिलं का? चेक केलं का सामानली?
फायनली आम्ही पोहोचलो स्वामीच्या मंदिरात अक्कलकोटमध्ये. झालं ना, इथून पैदल जावं लागतं. आम्ही चाललो मंदिरामध्ये. गाडी इथं पार्क केली आम्ही.
मला बी हरपल्यासारखं वाटलं.
मोठे काय वाटते? गर्दी पाहणं किती आहे इथे. सकाळी आलो तरी आम्ही. पाहणं किती. रात्रभर चालू राहते का मंदिरा?
हो.
सगळी वांगे बघू शकता. गर्दी किती आहे, बापरे. इकडे पेढा वगैरे घेत आहे. कसं काय दिलं?
स्वामीले कमी नाही करायचे बाकी.
कसं काय दिलं?
हा?
कसं काय घेतलं?
100 100.
धागे कशाचे आहे? मन्नतचे धागे.
मन्नत असेल ना आपली, ते मनाची.
धागा घ्या लागते का मग? मी तर नाही आणला धागा. मी धागाच नाही आणला, मला बांधायचा होता. हट. बघू शकता किती सुंदर आहे हे मंदिर असे. आ? काय बहुतेक रुद्राक्षपासून बनवलेली. ताई, रुद्राक्षपासून बनवलेली आहे का हे? हे हे फोटो रुद्राक्षपासून बनवला आहे स्वामीचा. बापरे बाप, आतमध्ये परमिशन नाही आहे फोटो काढायची. खूप प्रसन्न वाटलं आम्हाला मंदिरात आल्याबरोबर. बघू शकता.
इथंच बसायला लागतं.
हा, नाही.
इकडे पुस्तकं वगैरे आहे स्वामींचे. नाही रे बाबा. हे झाड पहा किती चांगलं दिसतं.
स्वामी समर्थाचा बसवायचं आहे ते.
वटवृक्ष. अहो, ते एक लयच मोठं होतं, मी पाहिलं.
ऐक म्हणते लहान बात.
हे बा.
गजलक्ष्मी. हे डिझाईन येत आहे, कळस येत आहे, ओम येत आहे डिझाईन.
फेटेवाली पण आहे. प्रसाद आणि स्वामींची मूर्त वगैरे घेतली. दर्शन वगैरे करून आलो आणि ते डिसाईड करणं चालू आहे आम्हाला कुठं जायचं आहे काय नाही. तर आता निघणार आम्ही गाणगापूरला जाण्यासाठी.
अहो, भारी होती, भारी नाही, हलकी ढण झाली. तसं नाही आहे, गोटे पाठवले त्याच्यात.
कोणत्या नोकरीवर आहे तुम्ही?
नोकरी केल्या काकांनी तुम्हाला.
तुम्ही कोणत्या नोकरीवर आहे हो? काजी, कोणत्या कोणत्या नोकऱ्या आहे तुम्हाला?
मला सगळ्या डिग्री आहे.
सगळे आहे का?
अर्ध्या डिग्री पिंपरील घेतल्या तर अर्ध्या परवा.
या वकील आहे वाटते. वकील वर कमाईत जास्त यायची.
वकील तुम्हाला काय राहते ते
हा. वर कमाईत जास्त यायची.
वकील आहे पण ते निर्णय बरोबर लावत नाही ते. कामाचा वकील नाही आहे. निर्णय बरोबर लावत नाही, कामाचा वकील नाही आहे.
वकील आपलं काम काढून घेते पहिले.
वकील आपलं काम काढून घेते बरोबर. हे वकिलावर जज होऊन गेले. वकीलची बी करते, जज पण करते.
आलो होतो आम्ही स्वामी समाधीकडे. पाऊस येते का ग? नाही, ठेंबा ठेंबा लागत. इथे तेवढी तर काही गर्दी दिसत नाही आहे तिकडल्यापेक्षा. समाधी मंदिर आहे हे.
एक मिनिट थोडं.
किती मस्त आहे ना.
मॅन पॉवर ओके. आज संध्याकाळी पोहोचेन मी, आता निघालोय.
बसत होते.
हॅलो.
असं
हा का?
इकडे पूजा चालू आहे.
यार सारखा बाई तिकडे येऊन का.
चला ना आतमध्ये. तर इथे थोडा वेळ बसलो आम्ही, दर्शन वगैरे झालं आहे आमचं. तर झालं, बघू शकता मंदिर किती सुंदर आहे इथलं. आणि आता आम्ही चाललो गाडीमध्ये. पाऊसच येत आहे इथं, पहा ना, पाऊस येत आहे है ना? काय?
पाण्याच्या मला थेंब लागली पाण्याची, चला.
हो, पाऊस येत आहे ना. फोटो चालू आहे यांचे.
तुझ्या मोबाईल वाला नंबर दे. श्री गाडेकर.
तर आम्ही आता थांबलो इथं जेवण करायला. उतरा, पाणी पिऊ राहिले, जसं पाणी भेटत नाही तिकडं. आम्ही इथं थांबलो हॉटेल सिद्धिविनायक जेवण करायला. ह्या येत नाही म्हणते जेवण करायला, यायला भूकच नाही लागली.
मग तेच त्याच्यामुळेच म्हटलं, कारण की आम्ही बाकीचं आम्हाला ते चालत नाही, त्याच्यामुळेच म्हटलं.
आज काय करते का?
नाही.
काय मेनू?
काय जेवण नाही?
नाही आहे म्हणते.
आम्ही दिसतच नाही. हाय. आम्ही कुठे जेवत आहे आम्हाला माहित नाही, पण आम्ही इथे जेवत आहे. हे पाय, हे पाय.
तिथे तिथे थांबा म्हटलं, तिथे नाही थांबले, हे इथं थांबले.
सगळीकडे घेतला. हे बघा, आमचं आलेलं आहे इकडं पार्सल. हे बघ, मी दाल दाल फ्राय बनवली होती. ताटं बिट एकदम घरच्यासारखी फिलिंग येऊ राहिली. हे बसले इकडे जेवण करायला, आम्ही बसलो इकडं. हे हाय टपड्या. काय झालं? हे पार्सल बघा, मी बनवलेलं आहे पार्सल.
मी तशीच दादा पोळी.
बोला, काय बोलायचं?
पनीर चांगलं होतं, डाळ तडका नाही वाटत.
बोला ना. या काऊन तिकडे बसल्या तर यायचं मत मांडतं थोडस. काऊन बसल्या?
आम्ही आम्हाला इच्छा होती, गुलाबजाम होते आमच्या समोर म्हणून
हा. बापरे, गुलाबजामुन आणले इथे. ओलं करशील. कुठून आणले? घरून आणले का इथून आणले?
घरून आणले आम्ही.
बापरे बाप, म्हणून इकडे येऊन बसल्या वाटते.
आम्ही स्वीट प्रेमीची शेवट.
म्हणून इकडे येऊन बसल्या. इकडे तर पाहता त्यांनी गुलाबजामुन आणले म्हणून तिकडे जाऊन बसल्या त्या.
मी तिथं पहिलेच म्हटलं.
हे बसले इकडे जेवाले. झालं जेवण? मी आत्ताच तर विचारलं ना तुम्हाला पाहिजे का म्हणून. बस असेच चाटा. आहे का पाणी त्याच्यात? हे घ्या. तेरा प्रेम. डोसा यांचं आलं आज. द्या ते लिंबू. कुठे गेला? बासुंदी खायचे कोणाले? बासुंदी पाहिजे का? बासुंदी फ्री आहे का? बासुंदी सांगत नाही ते. राखीताई, बासुंदी, बासुंदी फ्री मध्ये आहे का म्हणते. नाही धकले ताईले. राखीताई, गुलाबजामुन नाही धकले का? ते उष्ट टाकलं. आलो आम्ही आता आमच्या गावाला.
राहू दिले मायले, राहू दे. त्याला बसली तिले ना, राहू दिले.
तिले एकटं कपडे असं झालं पाहिजे ना म्हणून.
भांडा भांडा. काय म्हणते ते?
एकदा कुस्ती खेळा.
तो हा काय म्हणते गेंडी, तो काय म्हणते, काय म्हणलो येईनी दोघांना आता.
गेंडे सांडे.
हा, गेंडे आणि तो काय म्हणते सांड्या.